सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
पंचायतीला नागरिकांचा मागास प्रवर्ग आला होता आणि त्यानंतर कधीच आला नाही, ती सुद्धा आपली थेट आपण त्या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणून काउंट करत असतो. त्यानंतरचा क्रायटेरिया असतो की 2000 नंतर कधी एकदाही आलं नाही, त्या सुद्धा आपण थेट त्या ठिकाणी ओबीसीसाठी कन्सिडर करतो. त्यानंतरचा क्रायटेरिया 2005 की 2005 नंतर एकदाही त्यांना नागरिकांचा मागास प्रवर्ग हा आरक्षण आलं नाही ज्या ग्रामपंचायतीला, त्या कन्सिडर करतो. त्यानंतर 2010 नंतर एकदाही न आलेल्या अशा आपण कन्सिडर करत असतो. ज्यावेळेस आपला कोटा पूर्ण होतो, आपल्याला 25 ग्रामपंचायती पाहिजे, त्यापैकी एक ग्रामपंचायती जिल्हाधिकारी सरांनी काढून दिलेली आहे, तर आता आपल्याला 24 ग्रामपंचायती पाहिजे. तर 24चा कोटा ज्यावेळेस आपला पूर्ण होतो त्यावेळेस आपण स्टॉप करतो. पण असंही होऊ शकतं की 95ला आपल्याला एक मिळाली, 2000ला 5 मिळाल्या, 2000ला 10 मिळाल्या, अशा मिळून आपल्या 16 झाल्या, सॉरी 2005ला 10 मिळाल्या, अशा मिळून 16 झाल्या. आणि 16 आपल्याला पाहिजे की ते 24 पाहिजे, 8 पाहिजे. परंतु 2010ला आपल्याकडे असं आलं की 25 ग्रामपंचायती होत्या की ज्यांना 2010 नंतर एकदाही आरक्षण नाही, त्यांचा आपण चिठ्ठ्या टाकतो, त्याच्यापैकी 8 आपण निवडतो. तर अशी प्रोसिजर या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग ही आपण सिलेक्ट करणार आहोत. तर काही डाऊट असेल तर आपण विचारा, मग आपण पुढे जाणार आहोत. माईक दिलं तर बरं होईल त्यांना. विचारताना कृपया आपलं नाव सांगा.
अविनाश जाधव, खळद. मला असं वाटतं मागची सोडत झाली होती सर, आणि ही सोडत ओबीसी आरक्षणामध्ये करेक्शन झाल्यामुळे झालेली आहे. मागच्या वेळी आपण 25 किंवा 27 ओबीसीचे सीट्स काढले होते.
25च.
25. ह्या वेळेस काय बदल आहे का त्याच्यामध्ये? 26 झाले, 27 झाले?
नाही. नाही, 25च.
काही बदल नसेल सर तर जुनंच आरक्षण बहुतेक कंटिन्यू होईल असं मला वाटतं.
तर या संदर्भात जे आहे तर शासनानं पत्र काढलं होतं की बऱ्याच जिल्हाधिकाऱ्यांनी हे मार्गदर्शन मागवलं होतं, आपणही तसंच पाठवलं होतं. बाकी तालुक्यांमध्ये आपल्या पुणे जिल्ह्यातल्या 5 तालुक्यांमध्ये दिनांक 7 जुलैला ज्या ठिकाणी त्यांच्या ओबीसी बदलल्या त्या ठिकाणी 7 जुलैला आरक्षण काढण्यात आलं. आपण त्यावेळेस आमच्याकडे कुठलाही बदल नाही म्हणून कळवलं होतं, परंतु शासनानं हे सगळं अधिग्रहित केलं.
आणि त्यानंतर फ्रेश पत्र काढलेलं आहे की सगळ्या ठिकाणी फ्रेश आरक्षण काढायचे आहे. त्यामुळे आज आपण हे आरक्षण काढत आहोत. आपल्या म्हणण्याप्रमाणे आम्ही उत्तर कळवलं होतं आणि कलेक्टर ऑफिसचंही तेच म्हणणं होतं की आरक्षण काढण्याची गरज नाही, परंतु शासनानं आता परत फ्रेश आदेश काढल्यामुळे आपल्याला हे आरक्षण काढावं लागत आहे. त्यामुळे मला मान्य आहे की मागच्या वेळेस
म्हणजे
चिठ्ठी बदलू शकतो.
लेट झालं, चेंजेस नाही आहेत, परंतु आता शासनाचे आदेश असल्यामुळे आपल्याला परत काढावं लागणार आहे.
काही चेंज नाही सर याच्यामध्ये, तर हे डुप्लिकेट काम होतंय आणि तुमचा खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. तुमचा क्वालिटी वेळ जाणं, तुमच्या कामावर हॅम्परिंग होणं, हा आमच्यासाठी थोडंसं इम्पॅक्ट आहे सर.
परंतु कसं आहे, आम्ही शासनाचे आदेश म्हणून काम करत असतो. आमचं जरी क्वालिटी वेळ शासनाने सांगितलं हे क्वालिटी वेळ या कामात द्या तर आम्हाला द्यावं लागतंय. त्याच्यामुळं ठीक आहे, तुम्हाला आमच्या वेळेची काळजी आहे, धन्यवाद.
म्हणजे बाकीची भरपूर काम आहेत सर, म्हणजे आम्ही कदाचित मोकळे असू पण तुमचा वेळ जातोय हे सर्वात महत्वाचं आहे सर त्याच्यामध्ये.
परंतु ठीक आहे, जाऊ द्या, आता आपण करू द्या.
आता जास्त वेळ नको.
हा, वेळेच्या व्यतिरिक्त काही शंका आहे का तुम्हाला?
हे परत हे केलं आरक्षण
नाही, ते आता आदेश आहे शासनाचे, आपल्याला करावं लागेल.
चिठ्ठी बदलू शकते मॅडम.
आणि काहीतरी चेंज झाला होता सर पर्सेंटेजमध्ये म्हणून आलंय का?
नाही, आपल्याकडे नाही झाले ते, बाकी तालुके 5 तालुक्यात झालंय आपल्या जिल्ह्यामध्ये, तर त्यांनी 7 जुलैलाच काढलंय, आपल्याला काढावं लागतं. याच्या व्यतिरिक्त काही म्हणजे कोणाला प्रोसिजर मध्ये काही डाऊट असेल तर सांगा किंवा कुठल्याही टप्प्यावर सांगा, आपण त्यावेळेस डिस्कशन करू.
चिठ्ठीत बदलू शकताल का? चिठ्ठ्या ज्या टाकले होते त्याच्यात बदलू शकतो का?
हो, सर्व बदलणार. त्याच्यामुळे कुणी जर असं ठरून आला असेल की आपल्याला फक्त जायचंय, बसायचंय, मग यायचंय, तसं होणार नाही. बदल होऊ शकतो ही मानसिकता ठेवा.
नाही व्हायला पाहिजे सर बदल काही
चिठ्ठ्या त्याच निघाल्या तर नाही होणार बदल, चिठ्ठ्या बदलल्या तर माझ्या हातात नाही ते.
चिठ्ठ्या बदलल्या तर होणार ना.
शेवटच्या इन्क्लुजनच्या.
तर ज्या पद्धतीने मी सांगितलं की नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण आपण काढत असताना एकाही वर्षी म्हणजे एकदाही नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित नाही ती ग्रामपंचायत, 95 नंतर एकदाही आरक्षित नाही ती ग्रामपंचायत, 2000 नंतर एकदाही आरक्षित नाही ती ग्रामपंचायत, 2005 नंतर एकदाही आरक्षित नाही ती, 2010 नंतर एकदा, असं करत ज्यावेळेस आपला 24चा कोटा पूर्ण होईल त्यावेळेस थांबणार आहोत. परंतु हे करत असताना जर म्हणजे 2005 पर्यंत आपल्याकडे 15 ग्रामपंचायती आल्या, आपल्याला आणखी 9 काढायच्या आहेत आणि 2010ला आपल्याकडे अशा ग्रामपंचायती निघाल्या की 25 ग्रामपंचायती आहेत की ज्याच्यात 2010 नंतर आरक्षण आलेलं नाही, तर त्यांचा लॉट टाकून त्याच्यातले 9 चिठ्ठ्या आपल्याला काढावं लागतील. तर अशी प्रोसिजर असणार आहे. काही लोकांच्या मनात ही शंका असेल की बऱ्याच लोकांच्या आमच्यासाठी हे 95, 2000, 2005, 2010, 15, 20, 25 ही जे आमचा बेस पॉइंट आहे तर तो तुमच्यासाठी असा असू शकतो की 25 आता हे जे निवडतोय आपण हे 25 ते 30 मध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यासाठी हे आरक्षण असणार आहे. त्याच्यामुळे पण तुम्ही म्हणाल की 2003 ला आमच्याकडे असं असं आरक्षण होतं, परंतु जे आणि 98 ते 2003 ही तुमची ग्रामपंचायत स्थापना असू शकते, परंतु त्याचं आरक्षण हे 95 निघालेलं असणार आहे. 2000चं आरक्षण म्हणजे 2000 निघालेलं आरक्षण 2003ला तुमची निवडणूक झालेली असणार आहे, त्याच्यामुळे ते बदल होऊ शकतो. परंतु बेस 95, 2000, 2005, 10, 15, 20 असाच आमच्याकडे आहे. इलेक्शन त्या दरम्यान कधी झाले तरी ते आमच्यासाठी आम्ही ग्राह्य धरत नाही. तर या पद्धतीने आपल्याकडे खेंगरेवाडी, शिंदेवाडी ही जिल्हाधिकारी सरांच्या आदेशाने डायरेक्ट त्या ठिकाणी याला गेलेली आहे, ओबीसी फिमेलसाठी गेलेली आहे, ती संख्या कमी होईल. वागदरवाडी ही ग्रामपंचायत आहे की ज्याच्यामध्ये आतापर्यंत एकदाही ओबीसी म्हणजे नामाप्र साठी आरक्षित झालेले नाही. तो जनरल याच्यात लिहून घ्या तुम्ही, आपली जी शीट आहे ना. त्यानंतर 2000 नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षित नसलेल्या आपल्याकडे 7 ग्रामपंचायती आहेत. नाझरे सुपे, शिवरी, वाल्हे, खळद, पिंपळे, साकुर्डे आणि पोंडे. या 7 ग्रामपंचायतीमध्ये 2000 नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण आलेलं नाही. 2005 नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षित नसलेल्या ग्रामपंचायती आहेत. कोडीत खुर्द, सोनोरी, पिंपळे खुर्द, बेलसर, राख, जेऊर, वीर, भिवरी, पांडेश्वर, देवडी, बोपगाव. परत रिपीट करतो. कोडीत खुर्द, सोनोरी, पिंपळे खुर्द, बेलसर, राख, जेऊर, वीर, भिवरी, पांडेश्वर, देवडी, बोपगाव या ग्रामपंचायतींना 2005 नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण आलेलं नाही. खेंगरेवाडी, शिंदेवाडी आपले डायरेक्ट गेले होते. वागदरवाडी हे 1995 म्हणजे आतापर्यंत कधी तिथं ओबीसी आलेलं नाहीये. त्या 2 झाल्यात. 2000 नंतर एकदाही ओबीसी साठी आरक्षित नसलेल्या 7 ग्रामपंचायती नाझरे सुपे, शिवरी, वाल्हे, खळद, पिंपळे, साकुर्डे, पोंडे अशा ह्या टोटल 9 आणि 2005 नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग न आलेल्या कोडीत खुर्द, सोनोरी, पिंपरी खुर्द, बेलसर, राख, जेऊर, वीर, भिवरी, पांडेश्वर, देवडी, बोपगाव अशा 11, अशा 19 ग्रामपंचायती आपल्या या ठिकाणी भेटलेल्या आहेत. चेंगरेवाडी हे सगळ्या सांगितल्या त्या. आता 2010 नंतर एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग आला नाही अशा ग्रामपंचायती आहेत. रिसे.